नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेवटी दोन दिवसात एक नंबर नियोजनाखाली पेडगाव केसरीचं मैदान पार पाडलं. या मैदानात सलग दोन दिवसात डबल हिंदकेसरी किताब पटकावला, तो म्हणजे नवम हिंदकेसरी bakasur. सप्त हिंदकेसरी bakasurपासून दोन दिवसात हा बादशाह आता नवम हिंदकेसरी झाला आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठा असा विक्रम करून ठेवला आहे तो म्हणजे नवम हिंदकेसरी bakasurने. खरंच मित्रांनो, हा रेकॉर्ड मोडणे कोणत्याही नंदीला खूप कठीण आहे. सोशल मीडियावरती bakasurची तर चर्चा चालू आहे, परंतु फायनलमध्ये nimbalkar sir यांचा सर्जा का नाही पळाला ही सुद्धा चर्चा जोरात चालू आहे. तर मित्रांनो, त्याचं असं कारण आहे की जेव्हा फायनल चालू होणार होती तेव्हा आपण बघायला गेलो तर पेडगाव मैदानात पाऊस पडला आणि तासांमध्ये खूप चिखल झाला होता. आणि मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, हिंदकेसरी सर्जा मोठ्या दुखापतीतून वाचला आहे. मागेच बिंजोडला भुंगाविरुद्ध जेव्हा त्याची शर्यत होती तेव्हा त्याच्या पायाला थोडी दुखापत झाली होती आणि निंबाळकर सरांनी हा निर्णय घेतला तो खूप चांगला घेतला. आणि ओल्या फाटीतून पळवणे खरंच धोकादायक ठरू शकतं. आणि कोणी किती बो कोणी किती बोललं की पावसात फाटीवरती बैल पळू शकतात, परंतु मित्रांनो भविष्य कोणी बघितलं आहे. कारण मागे जर आपण बघायला गेलो, सदाभाऊ मास्तर यांचा मैब्या मैब्यासुद्धा फायनलमध्ये गेला होता, परंतु अंधार झाल्यामुळे सदाभाऊंनी आपल्या नंदीचा विचार करून मैब्यासुद्धा फायनलमध्ये पळवला नव्हता. तर मित्रांनो, सोशल मीडियावरती खूप चर्चा चालू आहेत की वेगाचा शेवट गेला कुठे. स सोशल मीडियावरती आपण बघायला गेलो तर सर्जा सर्जाला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातं आहे. तर असं करू नका. हा ठीक आहे, मालकांमध्ये गैरसमज असतील, पण त्या महादेवाच्या नंदीची मित्रांनो काहीच चुकी नाही, हे लक्षात असू द्या. कारण सोशल मीडियावरती खरंच आपण जिकडे तिकडे बोलते सर्जाबद्दल आपलं वाईट कमेंट बघायला मिळते, त्याच्यामुळे असं करू नका. तो पण महादेवाचा नंदी आहे. nimbalkar sir यांचा हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत होता तो आदत किंग महाकाल. दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन, कारण पेडगावला हजार गाड्यांमध्ये फायनलमध्ये राहणं खरंच सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे या दोन्हींचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा आणि या व्हिडिओमार्फत एवढाच संदेश आहे की महादेवाच्या नंदीला ट्रोल करू नका. मालकांमध्ये गैरसमज होऊ शकतात, परंतु महादेवाच्या नंदीला ट्रोल करू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.